नमस्कार. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की भारताला विश्वगुरू असं म्हटलं जातं. भारताला विश्वगुरू म्हणण्यामागे नेमका काय इतिहास आहे, चला तर मग जाणून घेऊयात आपल्या आजच्या व्हिडिओतून. भारत हा असा देश आहे ज्यानं संपूर्ण जगाला सभ्यतेचा मार्ग दाखवला. शिक्षण आणि शिस्त याची शिकवण भारताने सर्वप्रथम जगाला दिली. तुम्ही नालंदा युनिव्हर्सिटीबद्दल तर ऐकलंच असेल. नालंदा ही अशी युनिव्हर्सिटी आहे जिथे प्राचीन काळी देखील परदेशातून विद्यार्थी शिकण्यासाठी येत होते. नालंदा म्हणजे ज्ञानाची खाण असं एका प्राचीन तिबेटी इतिहासकारानं 16व्या 17व्या शतकातच लिहून ठेवले. 8व्या ते 12व्या शतकात सुमारे 10,000 मुले या ठिकाणी शिकली. जपान, कोरिया, तिबेट, तुर्कस्तान, मलेशिया अशा वेगवेगळ्या प्रदेशातून या ठिकाणी मुले शिकण्यासाठी येत होती. Nalanda University ही स्थापत्यकलेचं उत्तम उदाहरण आहे. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण शिक्षणाच्या या मंदिरात 300 खोल्या होत्या. याच्यामध्ये 7 मोठ्या रूम होत्या, तर लायब्ररी ही सुमारे 9 मजल्यांची होती. लोककथांनुसार नालंदा उत्पत्तीचा इतिहास खुद्द गौतम बुद्धांशी जोडलेला आहे. असं म्हटलं जातं की 7व्या शतकात भारतात आलेला चिनी प्रवासी UN Tseng यानं नालंदा नावाच्या नागाबद्दल लिहिलं होतं. हा साप आंब्याच्या बागेत असलेल्या तलावात राहत होता. नंतर त्याच ठिकाणी नालंदा विद्यापीठ बांधलं गेलं. स्तेंग यांनी हेही लिहिलं आहे की त्या बागेला 500 व्यापाऱ्यांनी विकत घेतलं आणि गौतम बुद्धांना दिलं. या बागेत बसून गौतम बुद्धांनी बौद्ध धर्माचा प्रसार केल्याचं सांगितलं जातं. कदाचित त्यामुळेच या ठिकाणी विद्यापीठाची स्थापना झाली. स्थापनेचं श्रेय गुप्त शासक कुमारगुप्त प्रथम यांनाही जातं. 199 मध्ये तुर्की आक्रमक बख्तियार खिलजीनं हे विद्यापीठ जाळलं आणि ते पूर्णपणे नष्ट केलं. इथल्या लायब्ररीमध्ये एवढी पुस्तके होती की 3 महिने ही आग धगधगत राहिली असंही सांगितलं जातं. 2014मध्ये इथं पुन्हा विद्यार्थ्यांना शिकवलं जाऊ लागलं. या विद्यापीठाचा युनेस्को जागतिक वारसा स्थळातही समावेश आहे. हे विद्यापीठ आजही बिहार आणि संपूर्ण देशाची शान आहे. आजचा हा चर्चेचा विषय तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी houdya chacha आमच्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.